नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात आदिवासींचे धर्मांतर करणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थांची चौकशी करा, उमेश गावित. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात वाढत्या धर्मांतर आणि ख्रिश्चनरीच्या मुद्द्यावरून आदिवासी संस्कृती व रूढी परंपरा रक्षक आक्रमक. या संदर्भात आदिवासी संस्कृती व रूढी परंपरा रक्षक उमेश मनाजी गावित यांनी आज पत्रकार परिषदेचे आयोजन करून त्यात माहिती दिली आहे. यावेळी आदिवासी संस्कृती व रूढी परंपरा रक्षक समितीचे राजेंद्र गावित यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातल्या एकट्या नवापूर तालुक्यात दोनशेहून अधिक चर्च अनधिकृतरित्या बांधल्या गेल्याचा आरोप करत दुसरीकडे कागदोपत्री दाखल्यावर आदिवासी सवलतीचा लाभ घेण्यासाठी कोणीही ख्रिश्चन धर्म लावत नसल्याने याबाबत चौकशी होऊन याबाबत तातडीने कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. नवापूर तालुक्यात याच अनुषंगाने एकशे सोळा ग्रामपंचायतीमध्ये माहिती अधिकार अर्ज देऊनही अधिकृत ख्रिश्चनांची माहिती दिली जात नसल्याने याबाबत येत्या काळात व्यापक आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. कागदोपत्री आदिवासी जात ठेवून दुसरीकडे ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्यांना आदिवासी समाजाच्या सवलती देऊ नये अशी मागणी देखील आंदोलकांकडून करण्यात आली आहे. याबाबत आदिवासी रूढी परंपरा रक्षक उमेश गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
नवापूर तालुक्यात, नंदुरबार जिल्ह्यामधला एक तालुका आहे नवापूर तालुका, आणि नवापूर तालुक्यात बरेच आमचे आदिवासी बांधव धर्मांतरित झालेले आहे. आता त्यांचा राजकीय दबाव एवढा आहे की गावागावामध्ये दोनशेपेक्षा जास्त चर्च बांधले आहेत त्यांनी आणि कागदोपत्री एकही नाही. आमचं म्हणणं असं आहे की किती चर्च अधिकृत आहे, अनधिकृत आहे याची यादी आम्हाला द्यावी म्हणून प्रशासनाला आम्ही आर टी आय टाकला होता नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला. आतापर्यंत ग्रामसेवक अथवा ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिलेली नाही. त्याच्यामुळे मला धरणे आंदोलन करावं लागलं आणि आत तीन महिने व्हायला आले, आज आजपर्यंत माहिती काही गावांनी उपलब्ध करून दिलेली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही खरंच धर्मांतरित झाला असेल तर कागदावर लिहा, आदिवासी हिंदू लिहू नका. आमची स्पष्ट मागणी आहे आणि महाराष्ट्र शासनाने तो कायदा करावा आणि गावागावामध्ये एक समिती नेमून त्याची चौकशी करावी. हा खरंच धर्मांतरित झाला आहे का, ख्रिश्चन आहे का, का आदिवासी राहिलेला आहे? कारण आदिवासींचे पण काही निकष ठरलेले आहेत, कोणाला आदिवासी म्हणावं नाही म्हणावं. आता असं एवढं होत असताना प्रशासन दखल घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला धरणे आंदोलन करावे लागतंय. आम्हाला अस्तित्वासाठी, ओळखीसाठी लढा द्यावा लागतो, ही खूप मोठी शोकांतिका आहे. याच्यासाठी महाराष्ट्र शासन धर्मांतर विरोधी कायदा लागू करावा असं त्यांना आमची विनंती.